32 Raigad Lok Sabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे व इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यात चुरशीची लढत होत आहे. युती व आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. पेण तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या जाहीर सभेचे पेण शहरातील आगरी समाज हॉल येथे आयोजन केले होते. प्रथम ग्रामीण कार्यकर्त्यांची, त्यानंतर शहरी कार्यकर्त्यांची सभा घेण्यात आली. या दोन्ही सभेला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवल्याने पेण तालुक्यातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे मोठ्या मताधिक्यांची आघाडी घेणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या सभेप्रसंगी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे, आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे, निलिमाताई पाटील, वैकुंठ पाटील, प्रीतम पाटील, मिलिंद पाटील, राजेश मापारा, जितेंद्र पाटील, अनिरुद्ध पाटील, सुनीता जोशी, संजय म्हात्रे, दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, श्रीकांत पाटील, जितेंद्र ठाकूर, विशाल बाफना, संदीप ठाकूर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच पद्धतीने चालेल. आणि आज देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आज INDIA या इंडिया आघाडीच्या माध्यमातून होत आहे. मोदी साहेबांना आणि संबंध एनडीएला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून भूमिका घेतली गेली. माझ्या आरपीआयच्या दोन नेत्यांनी या ठिकाणी सांगितलं, सातत्याने आज लोकांच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न होत आहे की पुन्हा एकदा या देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर या देशाची घटना बदलली जाईल. अरे वा, काँग्रेस पक्षाचं सरकार असताना का नेहमी कायदे आले नाही का? कायद्यामध्ये अनेक वेळा सुधार करण्यात येत असते. राजा आपापल्या सोयीने कायदे बनवत असतात. संघराज्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. किती राज्य प्रगतशील राज्य आपापल्या परीने त्या ठिकाणी कायदे त्या ठिकाणी करत असतात. परंतु कधीही घटना बदलणार असा कधीही एक शब्द सुद्धा नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला गेला. जाणीवपूर्वक आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये शंका निर्माण करणं, सुविधा मतदारांच्या मनामध्ये जाणीवपूर्वक शंका निर्माण करणं, हेच काम आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जात आहे. त्याला उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून आपण महायुती अधिक बळकट करणं काळाची गरज त्या ठिकाणी आहे. मुस्लिम समाजामध्ये अपप्रचार केला जातो, त्याचा उल्लेख तुम्ही 370 या ठिकाणी केला. 370 कलम कधी लागू झाला या देशामध्ये? संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था आली, नेहरूंच्या नेतृत्वाखालचं सुद्धा सरकार होतं. 370 लागू झाला ज्यावेळेला काश्मीरवरून वादविवाद निर्माण झाला, त्यावेळेला पंतप्रधान इंदिरा गांधी आणि काश्मीरचे मुख्यमंत्री शेख अब्दुल्ला यांच्यात करार झाला. तो काश्मीर पुरता सीमित होता, त्याच्यातून 370 कलम लागू झाला.
गेली 50 वर्ष या देशामध्ये 370 कलम होतं, परंतु अल्पसंख्याक समाजाला त्या 370 कलमाचा कुठेही त्रास झाला नाही. 370 कलम उठवण्याच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये वेळोवेळी घोषणा केली होती. बहुमत मिळालं, राज्यसभेमध्ये बहुमत मिळालं, 370 उठवलं, पण इतरही कुठल्या अल्पसंख्याक समाजामध्ये उरलेल्या राज्यातल्या इतर राज्यांच्या मध्ये कुठलाही परिणाम त्या ठिकाणी झाला. पण लक्ष करण्यासाठी वेगवेगळा प्रवाह त्या ठिकाणी केला जातो. CAA नवीन कायदा या देशाची फाळणी झाली त्यावेळेला, तसं या देशामधले <clears throat> काही जण हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, जैन धर्मी असतील, महावीर धर्मी असतील, बौद्ध जैन बांधव असतील, जे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले त्यांना आज भारतामध्ये यायचं असेल, त्यांना भारतीय नागरिकत्व घ्यायचं असेल तर त्या CAA कायद्यामध्ये त्यांच्या वास्तव्याची अट कमी करत तो CAA कायदा अस्तित्वात आला. या देशातल्या राष्ट्रामध्ये असलेल्या कुठल्याही नागरिकाचा त्याच्यावरती सुतबळ सुद्धा परिणाम त्या ठिकाणी होणार. पण विशिष्ट समूहाला सोबत घेण्याच्यासाठीच काही वेळेला काही गोष्टीचा लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. त्याला वैचारिक सिद्धांताच्या माध्यमातून उत्तर देण्याची आवश्यकता आहे. ती देण्यासाठीच आज महायुती भक्कमपणाच्या ठिकाणी सक्षमतेने तयार झालेली आहे. याच्यामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येईल, नरेंद्र मोदी साहेब देशामध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान होतील आणि या देशाची गौरवशाली वाटचाल अधिक प्रखरतेने पुढच्या काळामध्ये सुरू राहील. हा निर्णय देशाच्या जनतेने त्या ठिकाणी घेतला. तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी महायुतीला आपल्याला सामोरं जायचं, याचा उल्लेख धैर्यशील दादांनी या ठिकाणी केला की दोनच नजरेसमोर ठेवून आपल्याला निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे, महायुती विरोधामध्ये महाआघाडी. त्यामुळे आज महायुतीचा उमेदवार मी त्या ठिकाणी जरूर वेगवेगळे प्रवाह, वेगवेगळे प्रवाह निर्माण करण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला जातो आहे. अनंत गीते उभे आहेत. अलीकडच्या कालावधीमध्ये गीते साहेबांची भाषणं ऐकल्याच्या नंतर मनाला वेदनाही होतात. वेदना एवढ्यासाठी होतात की यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला 6 वेळेला संसदेमध्ये जाण्याची संधी मिळाली. 10 वर्ष मंत्री राहिले, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते ऊर्जा खात्याचे, काही काळ अर्थ नियोजन खात्याचे राज्यमंत्री होते, नंतर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाला. ते नशीबवान आहेत, नशीब म्हणून जन्माला आले. मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांना 5 वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि आज सर्वाधिक टीका करतात भारतीय जनता पक्षावरती. 8 वेळा अनंत गीते तुम्ही या मतदारसंघातून मतं मागितली, हा रायगड लोकसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा मतं मागितली. भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत असता तर 2014 सालामध्ये सुनील तटकरेंनी तुम्हाला लाखाच्या फरकाने पराभूत केलं असतं. हा दावा सुद्धा अधिकृतपणे या बैठकीमध्ये या ठिकाणी. तेच घटना 2019 सालामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत नसता तर तुमचं डिपॉझिट सुद्धा वाचलं नसतं. या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यातील जनतेने निर्णायक निर्णय त्या ठिकाणी घेतला. टीका करताना वैचारिक पातळी तुम्ही त्या ठिकाणी आज तर कुठेतरी बोलेल बकासूर, काल परवा सैतान शब्द त्यांच्या तोंडात आल्याशिवाय भाषणच होत नाही. बाटली, बाटलीचं बूथ, फडणवीस साहेबांच्या बद्दल गलिच्छ शब्दामध्ये त्या ठिकाणी संवाद करणं, मोदी साहेबांच्या बद्दल बोलत असताना सांगतात की 10 वर्ष मोदी विकास होता आणि त्या सरकारमध्ये तुम्ही 5 वर्ष मंत्री होता, त्यावेळेला तुम्ही काय करत होता, असा प्रश्न अनेक वेळा या जिल्ह्यातील शून्य मतदारांच्या ठिकाणी पडतो. आज लोकांच्यासाठी काय केलं सांगण्यासाठी तुमच्याकडे ठोस पद्धतीची भूमिका नाही, म्हणूनच ज्या करोनासारखं महामारीचं संकट आलं, दुर्दैवाने एका पाठोपाठ संकट येत असताना 3-4 महिन्यांनीच आपल्या जिल्ह्यामध्ये निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा मराठवाड्यावरती बसला. त्याच वेळेला त्याच्या 7-10 महिन्याच्या कालावधीनंतर महापुराचा तडाखा आला. कोणत्या चक्रीवादळाने खूप उद्ध्वस्त झालं. त्यावेळेला गीते साहेब तुम्ही जाता, पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला, पत्रकारांच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर देऊ शकला नाही, पण छद्मी हास्य केलं, अतिशय वाईट पद्धतीचं तुम्ही हास्य केलं. लोकांच्या वरती ज्याला प्रश्न येतो, अडचण निर्माण होते, संकट निर्माण होत असतं, त्यावेळेला तुम्ही धावून गेला नाही, नाही गेला तर मी समजू शकतो, पण त्या संकटाची क्रूर चेष्टा छद्मी हास्य करून करणं म्हणजे या मतदारांचा विश्वासघात तुम्ही करता असं मी आज जाणीवपूर्वक या ठिकाणी आणखी म्हणतो. पण मला दावेदारपणे या ठिकाणी सांगता येत आहे की करोनाचा कालखंड असेल, निसर्ग चक्रीवादळ असेल, या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये असं कुठलंही ठिकाण राहिलं नाही. गणपती मूर्तिकारांच्या वरती सुद्धा त्यावेळेला संकट आलं, त्यावेळेचा प्रश्न असेल त्या त्या वेळेला संसद सदस्य म्हणून जी कामगिरी मला बजवायची होती ती मी प्रामाणिकपणाने जमेची बाजू सांगतो. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग युपीएचं सरकार असताना पळस्पे पनवेल, पळस्पे इंदापूर टप्प्याला मंजुरी मिळाली. दीर्घकाळ तो रस्ता नाही का, तो रस्ता पुन्हा होईल की नाही अशी शंका निर्माण झाली. सुदैवाने मोदी साहेबांचं सरकार आलं आणि गडकरी साहेबांच्याकडे ती सूत्र गेली, म्हणून पुढच्या टप्प्याला तर त्यांनी मान्यता दिली, पण पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा डागडुजीला त्यांनी काय प्रमाणावरती पैसे दिले. माझ्या लक्षामध्ये आलं की सगळा पुढचा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा होत आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.